आता मागल्या वेळेला आम्ही जी माणूस निवडून दिला तो गावात कधी आलाय का? हे dahirshilmane.
काय नको आम्हाला, देशाच्या सुरक्षेसाठी आम्हाला भाजप पाहिजे, सगळ्यात महत्वाचं.
आमचं ठरलंय महाविकास आघाडी आणि satyjit patil आबा.
मी केस लढलोय, मी त्या केसमध्ये होतो. 13 ते 15 वर्ष आम्हाला गेलेत त्यात. मग आत्ता नवीन उमेदवार हवा आहे आम्हाला. आणि ह्या
उद्धव ठाकरे यानं किती कष्ट करून नाही संघटना उभा केली होती, त्या माणसाला सकट फोडलं हिने.
दर्शको नमस्कार, डिजिटल कोल्हापूरवरती आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि याच्याच धर्तीवरती आपण ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी hatkanagale मतदारसंघात फिरतोय. आता आपण वाळवा तालुक्यामध्ये आलोय, वाळवा तालुक्यातल्या कामेरे या गावी. कारण hatkanagale तालुक्यातले ग्राउंड रिपोर्ट्स घेताना बऱ्यापैकी आपण शिरोळ तालुक्यामध्ये फिरलो, इकडं शाहूवाडीकडे फिरलो, पन्हाळ्याकडे फिरलो, परंतु हा मधला पट्टा राहिला होता. आता आपण त्या पट्ट्यामध्ये फिरतोय. गावातले लोक काय म्हणतायत हे जाणून घेण्यासाठी कट्ट्यावरती जे संध्याकाळी लोक बसलेले असतात त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण आलोय. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत आमच्या चॅनलवरती. मुद्दा असा आहे की राजकीय वातावरण तर आता सगळं असं तापत निघाले, कारण आता प्रचार सुरू झाले, फॉर्म भरलेले नाहीत अजून उमेदवारांनी. परंतु hatkanagale मतदारसंघात आता जे महत्त्वाचे तीन उमेदवार आपल्या चर्चेत आहेत, rajusheti साहेब आहेत, dahirshilmane विद्यमान खासदार आहेत आणि त्याच्याबरोबर आत्ता चर्चेत नाव आलेलं आहे ते satyjit आबा सरोडकर, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं त्यांना मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत, माजी आमदार आहेत आणि सध्या त्याच धर्तीवरती, कारण याच्या आधी आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतले त्यावेळी उमेदवार एवढे निश्चित नव्हते, पण आत्ता उमेदवार लोकांच्या समोर, मतदारांच्या समोर आहेत. पहिल्यांदा काका तुमच्याकडे येतो, गावचेच आहात का? गावचेच आहात, राजकारणाशी एवढा काही संबंध नसेल, आपलं काम आणि आपण बेस्टमध्ये चाललंय. काय वाटतं आता लोकसभेची निवडणूक लागले, लोकसभा आता वेगवेगळे नेते प्रचारला येतील, गावापर्यंत येतील, कधी चुलीपर्यंत न येणारे नेते पण चुलीपर्यंत येऊन मी हे करेन ते करेन सांगतील, परंतु त्याच्या आधी तुमच्या डोक्यात आहे की बाबा राजकारण आपलं असं असायला पाहिजे, असं असं असला तर मी त्याला मतदान करेन. काय वाटतंय, विद्यमान खासदार आधीचे पण होते, त्यांच्याकडे पण तुमच्या काहीतरी अपेक्षा असतील?
बरोबर, असं वाटतंय की काय कसं आहे माहिती आहे का, आम्ही शेतकरी माणसं आहे, व्यापारी किंवा काय असं माणसं नव्ह, आम्ही शेतकरी माणसं आहे. आता शेतीच्या मानानं इकडचं तिकडचं आमचं जे आम्हाला मिळतंय ते आम्हाला मेहनतीला आणि लागवडीला आणि ते पुरणा, अशी स्थिती आहे शेतकऱ्यांची.
महागाईनं त्रस्त आहात.
महागाईनं त्रस्त आहे.
आता नेमकं लोकसभेत काय होईल, तुम्हाला काय वाटतंय?
अजून तसं चित्र काय स्पष्ट झालेलं नाही.
इकडच्या भागात काय आहे मतदारसंघ तसा मोठा आहे, 6 विधानसभा मतदारसंघ.
अजून तसं? हो आहे की, बरोबर आहे. अजून तसं प्रत्यक्ष कसं आहे वातावरण निर्मिती झालेली नाही.
इकडे तरी कुठला गट स्ट्रॉंग आहे या भागामध्ये?
आमच्या इकडे काय जयंत पाटलांचंच आहे,
राष्ट्रवादी गट स्ट्रॉंग आहे. म्हणजे मग काय महाविकास आघाडीकडे असेल, परंतु तुम्हाला काय वाटतं की एक नेता कसा असावा, काय वाटतं इकडे बरं काय
नेता हे प्रत्येक गावाला भेट देणारा किंवा प्रत्येक गावातल्या समस्या जाणून घेणारा नेता असावा लोकांच्यात. आता पहिले नेते जे खासदार आहेत ते 5 वर्षानं पहिल्यांदा आता कामेरीत 8 दिवसापूर्वी येऊन गेले.
5 वर्षात तिकडे फिराकले बी नाहीत, असं नेत्यांना काय करायचं?
हा राग मी खूप ठिकाणी बघितला. काय म्हणजे आमच्या मतदारसंघात पण लोक काय म्हणायची की बाबा लोक कामं झाली नसतील तर चालेल, परंतु लोकांशी संपर्क, लोकांच्यात येणं, गावाकडे येणं हे जरी झालं असतं तरी आम्हाला बास झाला असतं. लोकांच्या एवढीच माफक.
लोकांची कामं करणारा उमेदवार पाहिजे आता, कारण बरेचसे आता ह्या लोकांनी मानलं की आमची शेतीची कामं किंवा शेतकरी असून आम्हाला कोण विचारत नाही. फक्त आपली निवडून आला का 5 वर्ष, हां, निवडून आला का 5 वर्ष ते त्यांच्याच नादात किंवा आपला मतदारसंघ, लोकांची काय कामं आहेत, लोकांचा काम करणारा नेता आता तुम्ही जे म्हणताय तसा तसं काम करणारा नेता पाहिजे.
महागाईबद्दल,
आता हे दादाने सांगितले की 5 वर्ष झाले ते दुसऱ्यांदा 5 वर्षानंतर पहिल्यांदाच आले कामेरीत, पहिले खासदार, तर तसा नको, काम करणारा, जनतेची कामं करणारा नेता पाहिजे.
तरी मग इकडं आता तुम्ही म्हणताय हे जयंत patil गटांचे इकडं स्ट्रॉंग म्हणतात, मग तरी पण इकडे कुठला नेता तुमच्या डोळ्यासमोर येतोय?
जयंत पाटलांचा स्ट्रॉंग गट आहेच इथं सध्या. आता आमच्या ह्या विभागाला मानसिंगराव नाईक आमदार म्हणून काम करतात, त्यांची सारखी जाणं येणं असतंय कामेरीत किंवा कुठेही असो त्यांच्या मतदारसंघात. पण आता सध्या उमेदवार अजून फायनल किंवा अजून डिक्लेअर झालेले नाहीत.
आता बऱ्यापैकी नावं फायनल फॉर्म भरायचे
झाले, राहिले ना. मग ते फॉर्म भरताना किंवा अजून जास्त असे अजून तुम्ही आता नवीन एक उमेदवार आपल्याकडे यायला लागलाय, पण तो सुद्धा उमेदवार आला तर काय म्हणजे ठाकरे गटाचा आहे किंवा असं असं satyjit abba patil. मग आता महाविकास आघाडी जो उमेदवार दिल तो आम्हाला काम करावंच लागणार आहे, त्याचा काय प्रश्न आहे. पण काम करणारा उमेदवार
आघाडी म्हणून का बघताय? उलट आपल्याला चांगला माणूस आपण बघायला पाहिजे. मी लोकांची मतं काय घ्यायला लागलोय, कारण विधानसभा आणि जिल्हा परिषदेसारखं ही निवडणूक नाही आहे. ही निवडणूक लोक आपल्या हातात घेत असतात, कारण गटतट जसं डेअरी आणि सोसायटीमधनं मतावरती परिणाम होतो तसा याच्यात होत नाही. लोक आपण ठरवतात की कुणाचा जरी गट असला तरी मी कुणाला मतदान करायचं हे ठरवलेलं असतं प्रत्येकानं. बरोबर आहे ना काका? कुणाला बोलायचा वेगळा मुद्दा बोला, काय वाटतंय जरासं सरका या की पुढे की
ईव्हीएम मशीन तेवढी बंद झाली पाहिजे.
तुमचं ईव्हीएम बदल लोकसभेबद्दल काय होईल सांगा आता मग?
हा, लोकसभेबद्दल
तुमच्या मतदारसंघात काय होईल?
satyajit patil.
satyajit patil आबा, त्यांच्याबद्दल काय माहिती आहे, म्हणजे का त्यांच्याकडे तुमचा एवढा ओढ आहे?
आता ते 3 लोकांची युती झाली म्हणून आपलं
युती म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहात. एक माणूस म्हणून शेवटी आपण बघत असतो ना की आपल्याला अशा अशा प्रकारचा नेता असायला पाहिजे.
म्हणजे आता मागल्या वेळेला आम्ही जे माणूस निवडून दिला तो गावात कधी आलाय का? dahirshilmane.
महत्वाचा मुद्दा काय दुसरा की बाबा आपण शेतकरी आहोत तर
एक वर्ष तर कधी, एक दिवस तर कधी आलेत का ते बाबा? काय आहे अडीअडचणी, काय आहे, अमुक आहे तमुक आहे, काय बोललेत का कोण? कशाचं काय उद्घाटन केलंय का?
उभा राहिलेला उमेदवारी माहिती नाही असं आहे.
माहिती नाही,
भरपूर
ईडीच्या बाबतीत माणसांच्या मनात फार रोष आहे.
हा,
विरोधकांना तुम्ही दाबताय सांगा.
मी एवढे ग्राउंड रिपोर्ट घेतोय ना तर बऱ्यापैकी
बऱ्यापैकी लोक वाल्याला पण ईडी लावा.
हा,
जो दोषी असेल त्याला
नाही, याची जाणीव लोकांच्यात आहे, हे जाणीव होते, कळते लोकांना की बाबा हे फुटाफुटीचं राजकारण हा ईडी आहे की हे लोकांना माहित आहे नेमकं काय घडायला लागलंय. परंतु तुमच्या मतदारसंघात मग नेमकं काय होईल? जसं आता हे म्हणलं की satyjit आबा, तर का फक्त तुम्ही आघाडी धर्म म्हणून म्हणताय, परंतु एक माणूस म्हणून शेतीशी संबंधित आहे का, शेतीशी नाळ जुळलेलं आहे का, अभ्यास आहे का, नेतृत्व गुण आहे का, तुमची अडचणी सोडवू शकतील का, हे डोक्यात आहे का?
सोडवू शकतील म्हणजे आता पहिल्या सुद्धा माणूस आता इथं येऊन गेला, त्यानं आम्ही तसंच म्हटलं होतं पुढल्या अडीअडचणी सोडवल, पण सोडवलं का? नाही सोडवलं. एक वर्ष एक दिवस सुद्धा इथं आले नाही तिथे अजिबात dahirshilmane खासदार.
तो एक रोष आहे.
मग असं प्रत्येक गावात आहे.
satyjit आबांच्या बाबतीत
कुठलं एक काम त्यांचं दाखवा इथं कुठलाही का
ते जनतेला माहित, ते जनतेनं आपली मतं सांगावीत.
आम्ही राजू शेट्टींना पण मतदान केलेलं आहे, निवेदिता मानेंना पण केलेलं आहे आणि dahirshilmanenना पण केले. ह्या वेळेला आम्हाला ही तिन्ही उमेदवार नको आहेत, सामाजिक satyjit पाटलांनाच धरणार या वेळेला.
म्हणजे एकंदरीत बदल पाहिजे असं म्हणून
100% बदल आम्हाला हवा आहे.
नाही, अजून एक मुद्दा मला परवा तिकडे बाईट्स घेताना कळालं की ती लोक काय म्हटलीत की तो आमच्यातला नेता आहे, म्हणजे त्यांनी कधी PA ठेवलेला नाही आहे. म्हणजे आम्ही फोन केला की डायरेक्ट ते उचलतात, एवढा सामान्य माणूस आहे म्हणून असं, म्हणजे असंच काकाने एका उत्तर दिलं म्हणून मला भावला. असं प्रत्येकाला भावण्याचं एक कारण असायला पाहिजे ना की मला हा नेता का भावतोय. तो सकाळी 5ला एक जर म्हटलं की शेतामध्ये असतोय, तर मग जसं तुम्ही म्हटलं तसं मग प्रत्येकाचे काहीतरी मुद्दे असतील. यांना dahirshilmane आवडत असेल तर ते का, यांना rajusheti आवडत असेल तर ते का, satyjit आबा म्हणत असेल तर का? फक्त आघाडी धर्म म्हणून नाही तर आपण तो विचार करतोय की माझ्या फायद्याचा कसा आहे, माझ्या कामाचा कसा आहे. मग यांनी एक मुद्दा व्यवस्थित सांगितला.
तिकडल्या लोकांनी, सदूरच्या तिकडल्या लोकांनी त्यांचं काम बघितलं असेल म्हणून म्हणले असतील, पण आमच्या इकडल्या लोकांनी अजून त्यांचं काम बघितलं नाही, म्हणून आम्हाला त्यांचं काय काम नवीन आहे, ते बदल हवाय, बदल हवाय.
तुम्हाला काय वेगळा मुद्दा मांडायचा आहे काही राजकारणाबद्दल?
आमचं ठरलंय महाविकास आघाडी आणि satyjit patil आबा फायनल खासदार.
कोल्हापूरकरांचं पण ठरलंय वाटतं मग असं.
कारण मोदींनी इतक्या आशा दिल्या त्या, पण प्रत्यक्षात काहीच नाही. कारण कंडिशन कशी आहे आपण फक्त जाहिरात बघतो, पण आज माझी परिस्थिती नाही हा 1100 रुपयाचा गॅस घेण्याची, जो 400ला होता तो 1100ला झाला, पेट्रोल 65 होतं ते 104 झालं.
म्हणजे गेल्या 10 वर्षात
ही फक्त जाहिरात करण्यासाठी योग्य आहे, पण सर्वसामान्य त्यात इतका भराडला जातो, त्यामुळे 99% लोक ही नाराज आहेत.
अपेक्षित हेच आहे, मला अपेक्षित हेच आहे की सामान्य लोकांनी उलट या गोष्टीवर बोलायला पाहिजे, कारण आम्हाला त्याच्या सगळ्यात जास्त झळ बसत असते.
रस्त्याचे मुद्दे घ्या, रस्ते कुणाला पाहिजेत? हे सगळं जे चाललंय हे सगळे कॉन्ट्रॅक्टदाराचं चाललंय ना विषय. कॉन्ट्रॅक्टदार मोठे जर मोठे करायचे चालले. आता हा इथला
जमिनी किती गेले हवेत,
जमीन तर काय वाढत नाही.
त्याचा बऱ्यापैकी रोष हा भाजपवरती दिसतोय, EVM वरती दिसतोय आणि जे राजकारणामध्ये माजलेली बंडाळी आहे याच्यावरती आहे. आणि याचमुळे इथल्या लोकांचा आणि इकडे गट स्ट्रॉंग आहे जयंत patil साहेबांचा, त्यामुळेही असेल इकडलं वातावरण वेगळं आहे. परंतु एकंदरीत या मतदारसंघात फिरताना मी पूर्ण शिरोळपासून फिरतोय, इकडं आता शिराळा वगैरे फक्त फिरायचं राहिले, परंतु पन्हाळा, शाहूवाडी या जे वातावरण आहे ते आपल्या चॅनलवरती जाऊन याचे वेगळे ग्राउंड रिपोर्ट्स केले आहेत तेही पाहू शकता. हे गाव जरा मोठं आहे आणि त्यामुळे आपण दुसऱ्या भागामध्ये आलोय. इथेही खूप सारे लोक आपल्याला बसलेले दिसलीत.
कॅमेरा ऑन करायच्या आधी हळूहळू काही तरुणाई पण जमले, त्यांनाही बोलायचं आणि वेगळ्या मुद्द्यांच्यावरती इथं वेगळी चर्चा होणार आहे. बऱ्यापैकी राष्ट्रवादीचा गट इथं स्ट्रॉंग दिसतोय, परंतु वेगळे मुद्देही काही ऐकायला मिळालेत, याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. पुन्हा एकदा परत तुमचं मी स्वागत करतो आमच्या Digital Kolhapur या चॅनलवरती. काका, तुमच्याकडे येतो येऊ का कोपऱ्यामध्ये? काय ठरवलंय, काय वाटतं लोकसभेमध्ये तुम्ही व्यक्तिगतरित्या?
व्यक्तिगत satyjit आबा यांना आम्ही द्यायचं आणि राजू शेट्टीला पहिला आम्ही देत होतो.
तुम्ही शिवसैनिक आहे का?
नाही, आता म्हणजे विषय तसा नाही, शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही आहे, पण राजू शेट्टींनी वेळोवेळी स्वार्थासाठी पक्ष बदलला, त्यामुळं आम्ही स्वतः एकदा मित्र माझा बोलला की तुम्ही कुठल्या पक्षाच्या दावणीला जाऊ नका, सतत तुम्ही स्वाभिमान राहिला तर तुम्ही कायम विजयी व्हाल.
म्हणजे आघाडी बदलली असं म्हणून तुम्हाला राग आहे का?
हां, हो हो. आणि मग ही माणसं निष्ठावंत आहे ती, त्यामुळं आम्ही त्यांनाच स्वीकारणार.
ही माणसं निष्ठावंत असायला तुम्ही आता satyjit पाटलांच्या बद्दल जरी बोलला तरी त्यांच्याबद्दल इतकं कुठं, कारण ते कधी खासदार नव्हते.
ते नाही, त्यांचं काम करायची पद्धत आहे ती सामान्य माणसापासून ते पोचत्यात. एखादा विषय घ्या, त्यांचे वडील पोचलेले होते आमच्याकडं, असं झालेलं.
तुमच्या भागात कधी पोहोचलेत का किंवा त्यांच्याबद्दलची काही माहिती आहे? त्याच्यामुळं तुम्हाला वाटतं की ते असावेत शिवसैनिक नसताना सुद्धा.
हो.
नमस्कार, गावचेच काय?
नमस्कार. नमस्कार.
गावचेच आहात. मला तुमच्यासारख्याच लोकांची मतं पाहिजे आहेत, कारण खूप वेळाला मला kolhapurच्या भागामध्ये फिरताना वयस्कर लोकांनी त्यांच्या काळातल्या पिढींचं राजकारण सांगितलं की आमच्या वेळी नीतिमत्ता पाळणारी राजकारणी होते ते, त्यांनी असं त्यांचं म्हणणं होतं. तुम्हाला काय वाटतंय?
हा, तेच वाटतंय आम्हाला. जयंत पाटलांचे हे सांगितले तेच आम्ही करतोय. आम्ही त्या काय त्यात बदल आम्ही करता नाही.
जयंत पाटील साहेबांचा इकडला मतदारसंघ म्हणून तुम्ही बोलायला लागला.
आहे होत नाही. होय होय, तेच आम्ही चालवणार आणि तेच करणार आम्ही.
बरं, त्यांचा मतदारसंघ आहे, परंतु आता सध्या शिवसेनेची सीट आणि आपले दोन्ही ठाकरे गटाचे, शिंदे गटाचे पण उभा आहे, स्वाभिमानीचे पण उमेदवार उभा आहेत. मग तुम्हाला काय वाटतं काय होईल? काय विद्यमान खासदार परत निवडून येतील पुन्हा?
काय आता येतील? नाही नाही, तसं काय होणार नाही.
dahirshilmane दादा पुन्हा येतील?
नाही, पुन्हा येतील असं नाही. मानेगट.
नमस्कार, गावचेच का?
नमस्कार. हा, गावचंच.
काय वाटतंय लोकसभेबद्दल, काय होईल?
आम्हाला लोकसभेबद्दल असं वाटतंय की satyjit आबा
बर,
त्यालाच आम्ही, त्याच व्यक्तीला आम्ही मतं देणार. का तर माननीय जयंत पाटील आणि राजारामबापू पाटील यांनी आमच्या गावाचा विकास केला आहे.
म्हणजे एकंदरीत आघाडी धर्म म्हणून तुम्ही satyjit आबांच्या बद्दल बोलता.
हा, आणि आमचा विकास माननीय साहेबांनी जयंत पाटील बापूंनी केला आहे.
वेगळे
आणि जर साहेब म्हणतील या तोंड्याला मत द्या तर आम्ही साहेबांचंच ऐकणार, जयंत पाटलांचाच.
म्हणजे कट्टर निष्ठावंत तुम्ही गटाचे आहात, त्यामुळे तुम्ही हा मुद्दा बोलताय.
हा हा.
काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत लोकसभेबद्दल?
विकाऊ उमेदवाराला मतदान करण्यापेक्षा जो सच्चा शेतकऱ्यांच्यापर्यंत जो पोचणारा जो एखादा उमेदवार आहे,
नाही, शेतकऱ्यांच्या बद्दल आता ते बोललेत ना, तसं मीही म्हणेन की rajusheti साहेब सुद्धा शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळख आहे.
शेतकऱ्यांचे नेते म्हणून जरी असले तरी ते शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते तडीच लावत नाहीत. उदाहरणार्थ जर द्यायचे म्हणले तर त्यांनी आता 50 रुपये मागल्या FRPचे देतो म्हणून कारखाने संघ हे केली, चर्चा केली, तो मुद्दा त्यांनी काय तडीच लावलेला नाही. ते 50 रुपये मिळालेत का?
फक्त ते प्रचारासाठी हा मुद्दा काढतात आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करतात. म्हणून आम्हाला हा नवीन उमेदवार satyjit patil चांगला वाटतो एकंदरीत आणि त्यांना आम्ही मतदान करण्याच्या विचारात आहे.
एकंदरीत रोष असणं साहजिक आहे, राजू शेट्टींच्यावर असणं, यांचं धैर्यशील मानेंच्यावरती असणं, परंतु नवीन उमेदवाराबद्दल काहीतरी खास गुण माहीत असायला पाहिजे की जेणेकरून मला त्याला मतदान करायचं आहे. जसं आता हे म्हटलं की आम्ही जयंत patil साहेब सांगतील तसं आम्ही मतदान करणार आहोत, तसं मग satyjit आबांना करण्यासाठी वेगळं कारण काय आहे का तुमच्याकडे?
वेगळं कारण म्हणजे उमेदवारच नाही, नवीन कोरी पाटी आहे. आमच्या भागातही कोरी पाटी आहे. कोरी पाटी असल्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
त्यामुळे तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहात. काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत लोकसभेबद्दल? तुमचा जुना अनुभव राजकीय, मगाशी हा थोडक्यात चर्चेमध्ये आपले काही मुद्दे राहिले होते, ते मुद्दे तुम्हाला कव्हर करायचे होते म्हणून तुम्ही इथं आलात.
हा, राजू शेट्टींच्याबद्दल बोलायचं झालं तर आम्ही आंदोलनात होतो. आम्ही 17 लोक अटक होतो. कामेरीत आम्ही शेतकरी संघटनेचे नाही, पण तरी पण त्यांच्या ह्याच्यासाठी आंदोलनात आम्ही भाग घेतला होता.
शेतकरी संघटनेच्या आंदोलनात
17 जण आम्ही होतो. तर त्यांनी आमच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्यांनी वकीलसुद्धा आम्हाला दिला नाही. आम्ही पैसे घालून स्वतःचे आमचा आम्ही ती केस आत्ता नील झाली. 13 वर्षे लागले आम्हाला ते केस नील व्हायला. तर हो, अगदी 100%.
तो एक रोष तुमचा त्याच्यावरती आहे.
पण असं राजकीय नेत्यांना, असं कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणं योग्य नाही.
नाही, ऑफकोर्स शेवटी नेत्यासाठी लढणारे कार्यकर्ते फार दुर्मिळ असतात, ते परत परत मिळत नाहीत. परंतु तुमच्या मनात असा राग असेल, प्रत्येक ठिकाणी ते इंटरफेअर करू शकले नसेल, खूप ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांना जपलंही असेल, त्यांचे व्यक्तिगत मतं असतील, परंतु तुमचा हा रोष असणं साहजिक आहे, तुमच्यात मदत केली नाही, बरोबर आहे.
हो, 100%.
परंतु तुमचं एक तरुण म्हणून काय वाटते की लोकसभेत असं असं व्हायला पाहिजे बाबा, किंवा हा उमेदवार पुढे आला तर आमच्या तरुणाईचं भलं आहे?
लोकसभेत निवडणुकीच्या दृष्टीनं तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या आणि सामान्य लोकांच्या प्रश्नाकडं वेळ देणारा किंवा लक्ष देणारा उमेदवार आता हवा आहे.
बरोबर ना.
5 वर्ष धैर्यशील मानेंना निवडून दिलं, 5 वर्षात एकदाही कामेरीत ते आलेले नाहीत. 5 वर्ष गायब आहेत ते, कामेरीत आले नाही. त्यांचा जो आरोप होतो तो सत्यच आहे. राहिला विषय राजू शेट्टींचा, राजू शेट्टींच्यासाठी शेतकऱ्यांनी मतं दिली. आत्ताच सांगितलं की स्वतःचे पैसे घालून आम्ही केस लढलोय, मीही त्या केसमध्ये होतो.
हा, ते काय
13 ते 15 वर्ष आम्हाला गेलेत त्यात. मग आत्ता नवीन उमेदवार हवा आहे आम्हाला आणि ह्या सगळ्यांकडे लक्ष देणार हवा आहे, जेणेकरून तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. वाढती महागाई आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने हमीभाव आहे, उसाला दर हवा आहे, खताचे दर वाढलेले आहेत.
मला वाटते मग उसाच्या दरापासून इतर गोष्टींसाठी rajusheti सारखा लढा कोण देऊ शकेल का? satyjit abba देतील?
नक्कीच देतील, प्रयत्न करायला काय अडचण आहे?
नाही, शेवटी प्रयोग म्हणून करत राहिल्यात तर
नाही, असं नाही ना, राजू शेट्टीच उसाचा प्रश्न मिटवतील असं नाही ना. satyjit आबांनाही उसाबद्दल जाण आहे, तेही शेतकरी कुटुंबातीलच आहेत. त्यांनीही मला वाटतं 10 वर्ष आमदारकी भोगलेली आहे.
हो, मला काही सरूडमध्ये काही जणांनी हे उत्तर दिलं की म्हटले आम्हाला ते भावतात कारण सकाळी 5-6 ते शेताच्या बांधावरती असतात.
हा, शेतात असतात. तो मुद्दा मलाही भावतो की satyjit abba स्वतः शेतकरी आहेत आणि शेतीच्या प्रश्नाबद्दल त्यांना नक्कीच जाण आहे. 10 वर्ष त्यांनीही विधानसभेत नेतृत्व केले. शेती शेतीबद्दल जाण असेलच ना त्यांना, म्हणूनच नवीन प्रयोग महाविकास
बोला बोला. मला मुळात हाच मुद्दा पाहिजे की बाबा सरुडकर साहेब असतील तर ते का, आणि दुसरा की तुम्ही जो मुद्दा बोललात की आपल्याला सगळ्यांना जास्त झळ बसत असते ती महागाईची आणि शेतीला व्यवस्थित हमीभाव मिळत नसेल तर, आणि याचसाठी आपल्यासारख्या तरुणांनी किंवा शेतकऱ्यांनी या मुद्द्यावर जास्त बोललं पाहिजे.
महागाई
वरच्या करोडपती लोकांना कधी महागाईची एवढी झळ बसत नाही.
शेतीला लागणाऱ्या खतांचे अथवा इतर गोष्टींचे दर वाढले, 900चं 600चं लागवडीचं पोत आज 1800 रुपये झालं, पण त्या पट्टीत ऊसाचा दर वाढला नाही. 3000 3100च्या पुढे ऊसाचा दर जाऊ शकत नाही ना. ह्या गोष्टी शेतकऱ्यांच्या लोकसभेत प्रामुख्यानं मांडल्या पाहिजेत.
असा नेता असायला
हा, असा नेता शेतकऱ्यांना हवाय आणि तरुणांनाही रोजगार देणारा उमेदवार हवाय.
तुम्ही नवीन बदल म्हणून मग ते करूया म्हणताय.
धैर्यशील मानेंनी 5 वर्षापूर्वी मोठमोठ्या गोष्टी केल्या. मला हातात दगड नाही तर विकासाचं काम द्यायचं आहे. किती विकासाची कामं त्यांनी या मतदारसंघात दिली? 5 वर्षात एकदाही धैर्यशील माने कामेरीत आलेले नाहीत.
आणि काकांना काय बोलायचं बघूया पहिल्यांदा. हा,
ऊसाच्या दराची जाहिरात म्हणून जे rajushetiचं नाव येतं की नाही, तसा ऊस दर पहिल्यांदा कुणी दिला असेल तर नागनाथ अण्णांनी दिला आहे. पहिला क्रांती ऊसाच्या दराची क्रांती नागनाथ अण्णांनी केली आहे. ही जाहिरातीच्या युगात
दरवाढीचं आंदोलन म्हणायचं आहे तुम्हाला की त्यांनी सुरू केलं?
त्यांनी दर द्यायला नागनाथ अण्णांनी सुरुवात केली त्यांनी, पण त्यांचं कुठं नाव बी नाही, पण ह्या माणसाचं नाव फक्त जाहिरात होती.
हे खासदार कशासाठी पाहिजे?
बोला. नमस्कार, गावचेच का?
खासदार कशासाठी पाहिजेत हे माझा प्रश्न.
लोकसभेकडनं काय बरं, लोकसभेत कायदे विधे घडत असतात, हे महत्वाचे मुद्दे नॅशनल लेवलला मांडण्यासाठीचे नेते असायला पाहिजे.
आताच्या समाजाच्या दृष्टीनं भाजपमध्ये दोनच नेता आहेत, एक नरेंद्र मोदी आणि अमित शाह. ह्याच्या व्यतिरिक्त भाजपचं कोणालाही नाव माहीत नाही.
फॉर्मॅलिटीज आहे,
ही फॉर्मॅलिटी झाली. फक्त ह्या भागातला एकच नेता भाजपचं जर असेल तर त्यानं भाजप उचललं असतं, पण तो नेता सगळ्यांनी मिळून दाबला, नितीन गडकरी. त्यामुळं भाजपचा कुठलाही उमेदवार त्यांनी उभा केला तो येऊ शकत नाही सध्या, कारण ते येऊन बी काही उपयोग नाही. हे दोनच नेता जर चालवत असलं सगळे
तुमचा हा भाजपवरती रोष आहे, परंतु आपल्याकडे तर आता भाजपचा नेता उभा नाही आहे. दोन्ही kolhapur मतदारसंघात, तुमच्या hatkanagale मतदारसंघात शिंदे गटाचे दोन्ही उमेदवार.
भाजप प्रणित त्यांनी जो उभा केला की नाही आता तो येऊ शकत नाही, येणार पण नाही. कारण आणि येऊन जरी त्याचा उपयोगच काही होणार नाही, त्याला कोण वर येऊन देणार नाही, कुठं बोलून देणार नाही, मग त्याला निवडून कशासाठी द्यायचं?
काय वाटतंय तुम्हाला? सगळेजण बोला आता, कारण आता प्रचारला लोक येतील, नेते वेगवेगळे प्रत्येक पक्षांचे येतील तुमच्याकडं, त्याच्या आधी तुमची मतं.
आम्हाला कुठं आट्याला दर पाहिजे, ह्याला दर पाहिजे, त्याला दर पाहिजे असं काय नको. आम्हाला देशाच्या सुरक्षेसाठी आम्हाला भाजप पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. आणि सगळ्यात महत्वाचं आता हिंदुत्वाचं जर कोण जोपासना करत असेल तर भाजप करतंय.
बाकी सगळी काय राष्ट्रवादी म्हणा, बाकी कुठलेही पक्ष घ्या तुम्ही, हे हा आणि सुरक्षेचा जो मुद्दा आहे त्यासाठी भाजप पाहिजे.
म्हणजे हिंदुत्वासाठी किंवा राष्ट्रीय सुरक्षेचा जो मुद्दा आहे याच्यासाठी भाजप असायला पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे. देशच जर सुरक्षित नसला तर दुसऱ्या पक्षातले निवडून देऊन काय उपयोग आहे त्याचा?
नाही, हा मुद्दा एकदमच बरोबर आहे, कारण शेवटी सगळ्यांना महत्वाचा असतो देश आणि यासाठी लोकसभेला
आलं का लक्षात? हा, त्यासाठी आम्हाला भाजपची कुठली सीट असेल त्याच्या मागणं आम्ही जाणार आणि 400 पार करणार. हा,
नाही, प्रत्येकाची मत आहेत, प्रत्येकाची मत आहे ती, असं नाही आहे.
आलं का लक्षात?
या त्यांच्या मुद्द्यावरती नाही, तुमचं व्यक्तिगत मत काय?
देश कुठं सुरक्षित आहे? हिंदू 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 या मुद्द्यावर देश सुरक्षित नाहीच ना.
हा, थांबा थांबा, त्यांना बोलू द्या.
आता काय लोकांचं मत आहे देश सुरक्षित नाही, असं नाही तसं नाही, पण आतापर्यंत जी काही मोदींनी निर्णय घेतल्यात ती सक्षम घेतल्यात. 70 वर्ष झालं जी काही जमलेलं नाही. आता 70 वर्ष झालं ज्यांच्या ताब्यात देश होता त्यासनी 370 कलम म्हणा, असं बरंचच निर्णय जी काही घेतल्या, धाडशी निर्णय, ती फक्त मोदींनीच घेतल्यात, इतर कोणाला जमलेलं नाही. त्यामुळं काश्मीरचे हिंदू म्हणा, बाकीचं हां
नाही, साहजिक आहे. एकंदरीत ही जी कामं आहेत, मोदी साहेबांची जी कामं आहेत, याचाच प्रचाराचा अजेंडा करून आता महाराष्ट्रभर प्रचाराचे दौरे सुरू आहेत.
हां
आज विदर्भामध्ये मोदींची सभा झाली असेल किंवा योगी आदित्यनाथांची सभा झाली, याच्याच वरती झाली की बाबा ह्या मुद्द्यांना गृहीत धरून लोकांनी मतदान करावं, जेणेकरून देशाचा विचार सामान्य लोकांनी, कारण ज्यांना आपण लोकसभेत पाठवतोय हे देशाचा विचार करून पाठवत असतो. त्या मुद्द्यानं तुम्ही म्हणताय की असं व्हायला पाहिजे.
नाही आट्याला दर पाहिजे. आता कसं आहे सांगतोय का?
या की पुढे या की.
भाजप मोदीनं सुधारणा केल्या ते उत्तर भारतात केले, ते महाराष्ट्रात काय केले
हा, थांबा, परत येतो.
नाही नाही, उत्तर
सांगा?
असं तुम्हाला वाटतं? बरं,
हा, महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे त्यांनी?
भारतातच का नाही. मला काय म्हणायचं आहे, राम मंदिर जे बांधलं,
मला ही चर्चा परत नॅशनल वरती का न्यायची नाही आहे?
नाही नाही, राम मंदिर जे तिने बांधलं,
नाही नाही, नॅशनल वरती न्या तुम्ही.
हा, जरा बाजूला आहे गाडी.
राम मंदिरामुळं काय पोटाचा प्रश्न सुटलाय का? पोटाचा प्रश्न सुटलाय का?
हे तुमचं मत. हा, बर.
नाही सुटलेला ना. बेरोजगारी वाढतच गेल्या. तुमचे राम मंदिरामुळं काय झालं, भीक मागायची बाहेर आल्या लोकांना. आपल्या मराठा समाजाला तिने बाहेरच बसवलं.
नाही का? नाही नाही, हा मुद्दा तुम्ही सोडून द्या. त्यांचा एक महत्वाचा मुद्दा होता की नॅशनल राष्ट्रीय सुरक्षा, ऐका, राष्ट्रीय सुरक्षा असेल किंवा राष्ट्राची प्रतिमा आंतरराष्ट्रीय लेवल असेल, त्याच्यावरती जो बोललेत ते, तर त्यावरती काय वाटतंय का?
नाही नाही, महाराष्ट्रासाठी काय केलेलं नाही भाजप.
कुठला म्हणला प्रश्न?
जायला पैसे मिळत, ह्यो देश देश फिरून आला देशाचे पैसे.
या पुढे पुढे या.
बरोबरच आहे.
तुम्ही महागाईने त्रस्त आहे.
चहा विकणारा माणूस होता का नाही, याला कुठल्या शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला पैसे मिळत होतं का? ह्यो देश फिरून आला बोंबलत जाऊन. कुणाही पैशावर आला, कुणाही पैशावर जाऊन आला.
हा एक राग आहे. हे कुठले शिवसेनेच्या गटाचे आहेत का काय?
हा, रोज एक कोटीचा कोट घालतोय, कुणाही पैशावर घालतोय. चहा विकणारा माणूस एवढा ताटू शकतोय का?
राजकीय नेते
हा?
कोणाला काय वेगळा मुद्दा तुमच्या लोकसभेच्या मतदारसंघावरती काय मांडायचा आहे का? या की जरा. नाही, वेगळा मुद्दा काहीतरी.
संघटनेची लोक या जरा पुढे या, संघटनेची या पुढे.
या की, या की. आता लोकसभेच्या धर्तीवरती आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतोय. प्रत्येक पक्षाचे आघाडीचे उमेदवार आपल्या मतदारसंघात उभे आहेत, प्रचाराला येतील आता, परंतु त्याच्या आधी तुम्ही काहीतरी मतं ठरवल्यात की याच्यासाठी आमचा हा उमेदवार निवडून आला किंवा संबंधित हा उमेदवार निवडून आला तर फार चांगला आहे, आपल्या मतदारसंघाचं आपल्या गावाचं भलं होईल.
एकमेव rajusheti निवडून आला पाहिजे आणि येणार.
शेतकरी नेते म्हणून.
मानेनं काही केलेलं नाही. 5 वर्षात माने एक वेळा सुद्धा आलेला नाही. माणूस मेला का जिवंत आहे बघाय सकट माने आलेला नाही.
तुम्ही महागाईनेच त्रस्त आहात.
महागाई वाढली की महागाई त्रस्त आहे आम्ही.
म्हणजे एकंदरीत
गॅस पेट्रोलच्या दराचा काहीच नाही ना मुद्दा.
एकंदरीत मला डायरेक्ट उमेदवारांच्या वरती
फक्त फोडाफोडीचं नाही, यासनी उद्योग आहे. भाजप सरकारनं तर फोडाफोडी घराघरात भांडणं लावली आणि सरकारनं पूर्णपणे
हा रोष मी ना खूप खेड्यापाड्यामध्ये
600 रुपये शेतकऱ्याला देतोय आणि 2000 रुपये नव महिन्याला 2000 रुपये शेतकऱ्याकडनं घेतोय. उद्याच्याला उसाव सकट योग टॅक्स बसवणार अशा मापात आहे. आणि शेतकऱ्यांना काय करायचं मला तेवढं सांगा. 4000 रुपयावर
हा रोष असणं फार साहजिक आहे, कारण सगळ्यात जास्त त्रास कोणाला होत असल्या महागाईचा आणि याचा तर शेतकऱ्याचा, कारण सगळ्यात जास्त राबत असतो शेतामध्ये शेतकरी, एवढं कष्ट कुणीही करत नाही. हा, आणि याच्यासाठी नेते निवडून जात असतात की बाबा ह्यांच्या सुखाचा पहिला तुम्ही विचार करा, तर हे करत नाहीत, वरच्यांचा करतात, तो रोष आहे.
आज रोजी तुम्ही मला सांगा, भनी बाउंडात भांडणं लावल्यात या माणसांनी, भनी बाउंडात भाजपनं भांडणं लावली. काय ते भनी बाउंडात भांडणं लावून या माणसाला इतकं फोडाफोडी.
राजकारणामध्ये
उद्धव ठाकरेनं किती कष्ट करून नाही संघटना उभा केली होती, त्या माणसाला सकट फोडलं हिने.
प्रत्येक पक्ष फोडतायत, तो एक
पक्ष जो माणूस जास्त बोलतो की नाही त्याला फोडून घ्यायचा, तेवढं काम त्याच्या.
बरोबर, हा एक रोष असणं साहजिक आहे. बरं, तुम्ही बोला.
40 वर्षापूर्वी जी पवार घराण्यानं पेरलं तीच आज त्यासनी परतफेड करायला आल्या. आलं का लक्षात? जी वसंतदादांच्या पाठी जी खंजर खुपसला शिवसेना फुटली, शरद पवारांचा पक्ष फुटला, त्याला कारणीभूत ती स्वतःच आहेत.
त्यामुळे
आलं का लक्षात?
हे केलं म्हणून.
हा, तिने जे वसंत दादांच्या पाठीत जो 40 वर्षापूर्वी जो खंजीर खुपसला तो आज त्यांच्या घरात खुपसला.
यामुळे शिवसेना फुटली असं म्हणायचं. याच्यामध्ये भाजपचा काही हात नाही आहे.
जर चुतडा केला असेल तर देवेंद्र फडणवीस. माणसात माणूस ठेवला नाही त्यानं,
एक नंबर.
त्यानं माणसात माणूस ठेवला नाही देवेंद्र फडणवीसानं. सगळीकडे बॉम्ब गेली बामणानं.
त्याचाच पडसाद आता उमटणार आहे इलेक्शनला,
लोकसभेमध्ये दिसून येतील असं म्हणायचं. एकंदरीत ह्याच्यावरती जेवढी
नाही त्यानं देऊन दिलं नाही, मराठा आरक्षण नाही, देवेंद्र फडणवीस नाही, त्याच्यामुळेच गाणं झालं.
त्याच्यामुळे मिळालं नाही असं तुम्हाला एकंदरीत लोकांचा रोष, एकंदरीत लोकांचा म्हणजे बोलणं फार द्वेष आहे. आणि या मतदारसंघ बऱ्यापैकी जयंत पाटलांचा मतदारसंघ असल्यामुळे असेल की इकडं एक वेगळी विचारधारा लोकांच्या मध्ये आहे. तरीही बघूया, निवडणुकीत आपण काहीही पुढचं प्रेडिक्ट करू शकत नाही की नेमकं काय होईल. निवडणुकीच्या निकालालाच कळू शकते की बाबा असं असं लोकांनी ठरवलं होतं.
काही घोटाळा केला तरच घोटाळा.
शेवटी आपल्या आपल्या प्रत्येकाच्या धारणा आहेत.
मराठा समाजाला पूर्ण डावललं आणि ह्याला कारणीभूत असेल तर देवेंद्र फडणवीस.
आणि एका टप्प्यातच निवडणूक होत होती, त्यांनी 5 टप्पा का केलं, कशासाठी केलं?
नाही, एका टप्प्यात नाही, 2 ते 3 टप्पे देशाच्या निवडणूक
नाही, देशाच्या होत होत्या. महाराष्ट्रात 48 जागा
का वाटतंय की आता 5 टप्प्यामध्ये पहिल्यांदा निवडणूक होते, का वाटते, कशामुळे?
कशामुळे मध्ये गोळच करायला पाहिजे.
तुमचा EVM वरती अविश्वास आहे म्हणून 5 टप्प्यात निवडणूक
त्याचा विजय पाहिजे असेल तर तिने बॅलेट पेपरवर घ्यावं.
एकंदरीत असं वाटतंय की परवा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की बॅलेट पेपरचे VVT pad जे प्रिंट पडते बाहेर त्याचीही मोजणी निवडणूक आयोगाने करावी असे निर्देश किंवा अशी एक नोटीस काढले सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला.
पण मोदी करून देत नाही, मोदी करत नाही.
एवढा अविश्वास आहे तुमचा?
हो.
सगळं विकतच घेतले त्याने, काय ठेवलं?
शेवटी लोकशाही एक लोकशाही
विकत घेतली.
उदाहरण सांगतो.
मीडिया मला म्हणायचं आहे, मीडियाचं मोदीचं सोडून दुसरं कुणाचं काय दाखवते? काय दाखवत नाही ना.
हा मुद्दा खरंच साहजिक आहे, कारण त्यांचा कुठलाही निगेटिव्ह मुद्दा मॅक्झिमम मोठ्या मीडियामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही.
घेतले ना
जर बघायला मिळाला तर तो मीडिया दिसत नाही परत.
आणि मीडिया काय करते, त्यांचा राऊंड राऊंड एकच मुद्दा असला तर
या मोदीचा फोटो त्या हागीज पॅडवर सुद्धा येणार आहे बघा.
हे शेवटी आपापली मतं झाली.
इथनं मागं असं घडलं होतं का?
नाही, छान छान झाली.
कसं आहे?
धन्यवाद.